राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यातील नागरिक हे उष्णतेची लाट आणि अवकाळी पावसामुळे त्रस्त झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं कहर केलाय. या पावसामुळे सोमवारी मुंबईत 8 नागरिकांचा मृत्यू झालाय. तर हवामान विभागानं राज्यामध्ये आणखी काही दिवस हे अवकाळी पावसाचं संकट राहणार असल्याचं म्हटलं आहे. या पावसामुळे आता अनेकांना मान्सूनचे वेध लागलेत. भारतीय हवामान विभागानं सोमवारी बळीराजासाठी गुड न्यूज दिली आहे. देशात मान्सूनचं आगमन कधी होणार याबाबत हवामान खात्यानं मोठी अपडेट दिली आहे. देशात मान्सूनचं 19 मेच्या जवळपास आगमन होणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. सध्या वातावरणातील मोठे बदल पाहता गेल्या वर्षीच्या तुलनेत देशात आणि राज्यात लवकर मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. नागरिक गेले 2 महिने उकाड्यानं आणि वादळी पावसामुळे हैराण झाल्यानंतर आता मान्सून कधी येणार अशी उत्सुकता निर्माण झाली आहे. दक्षिण अंदमान आणि निकोबार बेटांवर 19 मे मान्सून दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दक्षिण हिंद महासागरात वाऱ्याची प्रति चक्रीय स्थिती निर्माण होऊन वारे उत्तरेला वाटचाल करतात. पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे विषुववृत्त पार केल्यानंतर त्यांची वाटचाल मान्सूनच्या दिशेनं सुरू होते. अंदमानमध्ये हे मान्सून वारे दाखल झाल्यावर या वाऱ्यांमुळे ढगांची निर्मिती होते आणि पाऊस पडतो. अंदमानमध्ये सुमारे 24 तास पाऊस झाल्यावर मान्सून झाल्याचं जाहीर केलं जातं. एरवी मान्सून हा 21 मेच्या जवळपास अंदमानामध्ये दाखल होत असतो. यावर्षी मान्सून 2 दिवस आधीच अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मान्सून बंगालच्या उपसागरातील तयार होणाऱ्या वातावरणाच्या स्थितीवर कसा पुढे जाईल हे अवलंबून असते. मान्सूनच्या मार्गक्रमणात कोणतेही अडथळे न आल्यास साधारण 1 जूनच्या जवळपास मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. राज्यात मान्सून 8 जूनच्या आसपास सक्रिय होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी राज्यात मान्सून 16 जूनला दाखल झाला होता. यावर्षी तो लवकर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही बळीराजासाठी खुशखबर मानली जात आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.